पंढरपूर तालुक्यातील विटेगावच्या एका शेतात मोकळ्या जागेत झाडीमध्ये अवैध हातभट्टी अड्ड्यांवर कारवाई करण्यात आली. त्यामध्ये एकूण 40,000 रुपये किंमत असलेली 400 लिटर हातभट्टी दारू, 1800 लिटर गुळ मिश्रित रसायन, 63,000 असे एकूण 1,03,000 रुपये किमतीचा मुद्देमाल व हातभट्टी दारू तयार करण्याचं साहित्य पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलंय. सदर जागेच्या शेतमालकाविरोधात व दारू विकणाऱ्या व्यक्तीविरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक TY Mujawar, taluka police station Bharat Bhosale, police उपनिरीक्षक Gajanan Mali, police head constable Vinayak Kshirsagar, police head constable Amol Gawade, police constable Hussain Nadaf, police constable या पथकांनी केली. आरोपी बिभीषण शरद काळे यास ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस हवालदार गजानन माळी करत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.